हां, बस जा.
काय रे.
दाजी, काल वाऱ्यामुळे तुमचा गहू लय आडवा झाला, काय नुकसान अरे. हम्म, हम्म.
फुगला हरभरा. सगळं फुगून गेलं. हे घाटी किती गळाली बघा ना, खाली घाटी गळाली, हे सगळा चणा डाळच झाली, चणे पूर्ण हे फुगून गेले, डाळच व्हायला.
हम्म, हम्म. हम्म. काढा का. गारपीट झाली, काय नुकसान आहे आणि कसं काय म्हणजे निसर्गाचा कोप कसा झाला?
आता काय करता साहेब, काल अचानक अवकाळी पावसाची सुरुवात झाली, 10 मिनिटाच्या आत गारपीट झाली, तेवढ्या वेळातच आम्हाला झाकायला वेळ मिळाला नाही, थोडाफार नुकसान झालं. आता याच्यात बरंचसं नुकसान बी झालं, घाटी फुटली, खाली चणे गेले, चणा फुगला, चणा फुगल्यामुळं आता त्याला काय मार्केटला भाव बी लागते नाही लागते याची काळजीच आहे जराशी.
बरं, तुमची काय मागणी आहे आता सरकारकडून?
आता ईश्वरानं तर आपला ईश्वर तर आपल्यावर असा कोपलाच, आता सरकारनं काही थोडीफार मदत केली तर चांगलं होईल. दुसरी आशा काय आहे, पहिलं सोयाबीन टाकलं ते बी काय व्यवस्थित आलं नाही. आता हे आम्हाला 2च एकर जमीन आहे, 2 एकरापैकी 1 एकर हरभरा आहे, 1 एकर कापूस आहे, त्यालाही बोंडअळीनं ग्रस्त झाला. आता हे अचानक असं निसर्गामुळे धोका, हरभरा आला चांगला पण अचानक अवकाळी पावसामुळं पूर्ण हरभरा फुगून गेला.
ये जो ओलावृष्टि हुई, इसकी वजह से क्या हुआ और कितना नुकसान होगा, क्या बात बोल सकते हैं आप?
इससे अभी गेहूं का बहुत नुकसान हो गया हमारे पिकों का, फसलों का हमारे, और इसका सरकार ने तत्काल पंचनामे करना और सरसगट मदद कर देना, क्योंकि खरीफ हंगाम में भी बहुत नुकसान हो गया और उसके बाद अभी भी ये नुकसान ही है. तो इसके सरकार के तरफ, सरकार शेतकरी की तरफ ध्यान दे और तत्काल उसकी मदद करे.